नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील सराव संच तीन पॉईंट चार अभ्यासत आहोत. त्यामधील आज आपण प्रश्न क्रमांक दुसरा सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामध्ये बघा, प्रश्न क्रमांक दोन काय आहे. आकृतीमध्ये चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय आहे. बाजू पी क्यू एकरूप बाजू आर क्यू, कोन पी एस आर बरोबर एकशे दहा अंश, तर कोन पी क्यू आर बरोबर किती, मापकंस पी क्यू आर बरोबर किती, मापकंस क्यू आर बरोबर किती आणि कोन पी आर क्यू बरोबर किती. हे चार प्रश्न त्यांनी आपल्याला, चार उपप्रश्न त्यांनी आपल्याला दिलेले आहेत, ते आपल्याला सोडवायचे आहेत. आता पहिला प्रश्न सोडवूयात आपण, तो आहे कोन पी क्यू आर बरोबर किती. म्हणून आता बघा, चौकोन पी क्यू आर हा काय आहे, चक्रीय आहे. बाजू पी क्यू एकरूप बाजू आर क्यू, कोन पी एस आर बरोबर एकशे दहा अंश. हे त्यांनी आपल्याला सगळी माहिती प्रश्नामध्ये दिलेली आहे, ती आपण लिहून घेतली. आता इथे बघा, ही पी क्यू बाजू जी आहे ही बाजू एकरूप कुणाला आहे, ह्या आर क्यू बाजूला आहे. यामध्ये हा P S R, P S R हा काय आहे, एकशे दहा अंश या कोणाचं माप आहे. आता आपल्याला हे माहिती आहे की चक्रीय चौकोनामध्ये समोरासमोरील कोन जे असतात ते एक परस्परांचे काय असतात, पूरक कोन असतात. म्हणजेच हा एस कोन आणि हा क्यू कोन, ह्या दोघांची बेरीज मिळून किती येणार आहे, एकशे ऐंशी अंश येणार आहे. म्हणून <coughs> आता ते लिहायचं कसं बघा, कोन पी एस आर अधिक कोन पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी अंश, हे जसं इथे लिहिलेलं आहे. हे कशावरनं, चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन. म्हणून मग आता पी एस आरचं माप त्यांनी दिले एकशे दहा अधिक पी क्यू आर, कोन पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी, म्हणून कोन पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे दहा अंश. मग एकशे ऐंशीमधनं एकशे दहा गेल्यावर उरतात सत्तर अंश, म्हणून पी क्यू आरचं माप, या कोणाचं माप आपल्याला मिळालं सत्तर अंश. आता इथे हा दुसरा प्रश्न बघा, कोन पी एस आर म्हणजे आपल्याला त्यांनी काय विचारले, माप कंस पी क्यू आरचं माप विचारलेलं आहे, ते आपल्याला काढायचं आहे. म्हणून कोन पी एस आर बरोबर हा पी एस आर बरोबर एकशे दोन पी क्यू आर कंस, हा जो कंस आहे की नाही पी क्यू आर, हा किती असणार आहे, ह्या कोणाच्या हा दुप्पट असणार आहे. आणि हा कंसाचं माप किती असणार आहे, ह्या कोणाच्या म्हणजे ह्या कोणाचं माप ह्या कंसाचे किती असणार आहे, निम्म असणार आहे. म्हणून एकशे दहा बरोबर एक छे हे कशावरून आपण लिहिलं? आंतरलिखित कोणाचे प्रमेय. म्हणून एकशे दहा अंश बरोबर एक छेद दोन माप कंस पी क्यू आर, म्हणून माप कंस पी क्यू आर बरोबर दोन गुणिले एकशे दहा, कारण हे दोन इकडे गेले, एकशे दहाला गुणाकार करायला इकडे भागाकारात आहेत, म्हणून माप कंस पी क्यू आर बरोबर किती उत्तर आपल्याला मिळालं? दोनशे वीस अंश. आता बाजू पी क्यू एकरूप बाजू आर क्यू, म्हणून कंस पी क्यू एकरूप कंस आर क्यू, कारण एकरूप जीवांचे संगत कंस. समजा एम कंस पी क्यू एकरूप एम कंस आर क्यू बरोबर आपण एक्स मानूयात, आपल्याला ते माहीत नाही, म्हणून एम कंस पी क्यू आर बरोबर एम कंस पी क्यू अधिक एम कंस आर क्यू. याचं कारण आहे कंसांच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म, म्हणून दोनशे वीस डिग्री बरोबर एक्स अधिक एक्स. इथे आपण पी क्यू आरचं माप इथे काढलेलं आहे, इथे वरतीच बघा हे दोनशे वीस आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून दोन एक्स बरोबर, आता हे एक्स अधिक एक्स किती होतात? दोन एक्स, म्हणून एक्स बरोबर दोनशे वीसचा वर्ग दोनशे वीस डिग्री, म्हणून एक्स बरोबर एकशे दहा अंश, कारण ह्या दोन आणि या दोनशे वीसला काय केलं आहे? भाग दिला आहे. म्हणून एम कंस पी क्यू बरोबर एम कंस आर क्यू बरोबर एकशे दहा अंश. याप्रमाणे आपल्याला या दोन कंसांची मापं मिळालेली आहेत. आता कोन पी आर क्यू बरोबर एक छेद दोन माप कंस पी क्यू, कशावरनं? आंतरलिखित कोणाचे प्रमेय, म्हणून कोन पी आर क्यू बरोबर एक छेद दोन गुणिले एकशे दहा अंश, म्हणून कोन पी आर क्यू बरोबर पंचावन्न अंश, या दोन आणि एकशे दहाला भाग दिला. याप्रमाणे आपला हा प्रश्न दोन सोडवून झालेला आहे.